श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं swami seva marg या चॅनलवर मनापासून स्वागत आहे. स्वामी भक्त हो, तुमच्यासाठी पुन्हा एकदा नवीन व्हिडिओ घेऊन आलेली आहे. व्हिडिओच्या माध्यमातून नवीन माहिती जाणून घेणार आहोत. जे काही जाणून घेणार आहोत ते घटस्थापना कशी करावी, घटस्थापना केली जाते, त्यातील धान हे कसं दाट आणि चांगलं उगवेल आणि लवकर उगवेल, ते कुजणार नाही, पिवळं पडणार नाही आणि चांगल्या पद्धतीत हे धान्य कसं उगवेल याविषयीची माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर दरवर्षी अश्विन शुद्ध प्रतिपदेपासून दसऱ्यापर्यंत या नऊ दिवसाच्या कालावधीमध्ये अनेक ठिकाणी नवरात्री उत्सव मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो. दर तर यावर्षी गुरुवार दिनांक तीन ऑक्टोबर पासून शारदीय नवरात्रीला सुरुवात होणार आहे. तर शारदीय नवरात्रीच्या पहिल्या दिवशी अनेक जण या नवरात्रीच्या पहिल्या दिवशी आपल्या घरात घटस्थापना करतात. घटस्थापना केल्यावरती प्रत्येकालाच वाटते की आपले घर, आपले घट अतिशय चांगले आणि दाट उगवावे. कारण काही जणांचं असं होते की त्यांचं धान्य चांगलं उगवतच नाही. काही काही जणांचं धान्य कुजतं, वास येतं, पिवळं पडतं, दाटच उगवत नाही. घट चांगले उगवण्यासाठी सुद्धा काही चांगले संकेत असतात. अशी मान्यता आहे की जेवढा चांगला आपला घट उगवेल, जेवढी घराण्याची भरभराट होते, आपल्या शेतामधील पिकाला भर येतो किंवा वर्षभर घरात धनधान्य समृद्धी ही वाढत जाते. असे काही विचार संकेत या मागे आहेत. यामुळे तुम्हाला तुमचे घट चांगले उगवण्यासाठी काही टिप्स देणार आहे. तुम्ही सुद्धा या टिप्स वापरून घटस्थापना केली तर तुमचे घट सुद्धा अतिशय चांगले आणि दाट उगवतील. जेवढे चांगले घट उगवतील ते आपल्यासाठी शुभ असतं. जी माती आपण वापरणार आहोत, जी आपण शेतातून आणणार आहोत, तिला वावरी अशी म्हणतो. वावरी माती घरी आणल्याच्या नंतर आपल्याला तिला पवित्र आणि शुद्ध करून घ्यायचं आहे. कारण तिथे काही जीवजंतू वगैरे जे काही आपल्या शेतात असतं त्यामुळे ते अपवित्र झालेल्या मातीला आपल्याला शुद्ध करून घरी आणल्याच्या नंतर गोमूत्र त्यावर थोडंसं शिंपडून त्या मातीला आपल्याला पवित्र करून घ्यायचं असतं. यामुळे सुद्धा आपला घट हा चांगला उगवतो. आता दुसरी टिप्स, ज्या वेळेला आपण ती माती ज्या भांड्यात आपण घेणार आहोत ते भांड असं निवडा की त्यातलं पाणी झिरपलं पाहिजे. त्या पा त्या भांड्यानं पाणी हे आपलं शोषून घेतलं पाहिजे. बघा, मग त्यासाठी आपल्याला असं भांडं निवडायचं आहे की एकतर मातीचं भांडं निवडा, म्हणजे नाहीतर आपण आपल्या घरी जी येळूची दुरडी असते ज्यातून पाणी हे निचरलं जातं, जी आपण घरामध्ये आपली पोळी भाकरी ठेवण्यासाठी वापरतो, तशी नवीन दुरडी आणायची छोटीशी आपल्याला जेवढा घटस्थापना करायची आणि त्याखाली एखादं भांडं ठेवायचं. कारण जर आपल्याकडून एखाद्या वेळेस जास्त पाणी पडण्यात आलं टाकण्यात तर तेवढ्या पुरतंच ती पाणी शोषून घेते आणि बाकीचं पाणी झिरपून खाली पडतं. यामुळे सुद्धा आपलं धान्य चांगलं उगवतं आणि वास येत नाही आणि त्याला बुरशी येत नाही. आणि पहिली महत्वाची गोष्ट, ज्या वेळेला ज्या आता आपण ज्या टोपलीत किंवा मातीच्या भांड्यात जे कुंभाराकडून आपण मातीचं भांडं आणणार आहोत, जसं आपण घट आण आणतो मातीचा तसंच हे मातीचं पक्क भांड पसरत आणि त्यामध्ये सुद्धा आपल्याला काय करायचं आहे, पहिल्या वेळेस ते भांड पूर्ण अर्ध भरायचं मातीनं आणि जी माती असते ना त्यातले खडे पण आपण काढून घ्यायचे मोठाले, कारण खड्या खडा जर मोठा असेल आणि खालून धान्य उगवत असेल तर त्या खड्याच्यामुळे ते धान्य वर येत नाही. त्यामुळे मोठे मोठे खडे आपल्याला त्या मातीतले वेचून घ्यायचे. आणि दुसरी गोष्ट, आता पहिलं त्या भांड्यात आपण घटस्थापना करणार आहे त्या भांड्याला आपण अर्ध मातीनं भरायचं खडे काढून, त्यानंतर त्यावर आपण थोडं थोडं ते धान्य पसरवायचं जे की आपण सप्तधान्य वापरणार आहोत घटस्थापनेसाठी, घटाच्या धान्यासाठी. तर ते धान्य सुद्धा जे आपण आता त्यामध्ये टाकणार आहोत ते धान्य दोन तीन तासापूर्वी त्या धान्याला भिजत ठेवा तुम्ही, जेणेकरून जे खराब धान्य असतं, जे थोडं कीड लागलेले वगैरे किंवा असं हलकं धान्य असतं त्याचं रोप तयार होत नसतं, ते धान्य त्या पाण्यावर तरंगतं भिजल्याच्या नंतर. मग ते तरंगलेलं धान्य बाजूला काढून टाकून द्यायचं आणि जे बुडाला राहतं धान्य मग ते चांगलं धान्य धान्य समजायचं आणि नंतर ते धान्य आपण त्यामध्ये टाकायचं. आता अर्धे भांड्यात माती भरली नंतर त्यावर आपण धान्य टाकलं थोडंसं, परत त्यावर आपण एक मातीचा थोडा थोडा थोडासा थर टाकायचा आणि माती ही पूर्णतः ओली करून घ्या. म्हणजे थर टाकत आहोत ना ती कोरडी करा, कारण थर हा व्यवस्थित पडतो. आणि नंतर मग त्यावर काय करायचं आपल्याला, जसं पाऊस पडल्याच्या नंतर पाणी आपलं पडतं असं झिरपत, तसं आपल्याला हातानं पाणी त्यावर शिंपडायचं, जेणेकरून पाऊस पडल्याच्या नंतर कसं धान्य याला एक भर येते आणि भरगच्च धान्य उगवतं, त्याप्रमाणे आपल्याला तसं करायचं. आता आणखी त्यावर एक थर द्यायचा आपल्याला त्याच धान्याचा, जे सप्तधान्याचा, आणि परत त्यावर कोरडी माती टाकायची, जेणेकरून ते भांड पूर्णतः भरलं सुद्धा नाही पाहिजे. मग ज्या वेळेला तुम्ही पूर्ण मातीने ते भरसाल, हे करसाल, त्यावर आपला घट ठेवसाल, घट मांडसाल, त्यावेळेला ती मग माती खाली सांडते, ती धान्य खाली सांडतं, मग मुंग्या वगैरे लागण्याची काय शक्यता असते आणि भरलेला गच्च झाल्यामुळे ते दाटल्यामुळे तो काय होतो, उगवत नाही. त्यामुळे शक्यतो आपलं जे मातीचं भांड आहे ते थोडंसं वरी एक इंच दोन इंच कमी मातीने भरायचं आणि नंतरच त्याच्यात आपण पूर्ण त्याचं धान्य टाकून ती तेवढी माती झाली पाहिजे आणि नंतर घट आपल्याला त्यावर ठेवायचा. आता घट ठेवताना सुद्धा विशेष काळजी घ्यायची बघा. घट मध्यभागी ठेवल्याच्या नंतर परत आपण बाजूनं काय करायचं, थोडंसं पाणी, आता नंतर कोरडी माती टाकणार आहोत ना, तर पाणी शिंपडायचं म्हणजे ओलं ओलं थोडंसं. आणि घट जो आपण भरणार आहे तो अतिशय उलथून जाईल असा भरायचा नाही, अर्ध्याच्या वरी आणि त्याच्या घटाच्या गळ्यापर्यंत तो सांडणार नाही अशा पद्धतीत, कारण आपण त्यामध्ये जे पाने ठेवणार आहोत, आंब्याची डहाळी, नागवेलीची पाने, ते ठेवल्याच्या नंतर त्यातलं पाणी सांडणार नाही अशी विशेष काळजी घ्यायची. आणि दररोज बघा, ज्या वेळेला तुम्ही त्या घटामध्ये पाणी घालणार आहे दोन वेळेला, आपल्याकडे प्रथा आहे की आपण घटस्थापनेला घटाला दोन वेळा पाणी घालत असतो आरतीच्या वेळेला, पण ते पाणी असं थोडंसं घालायचं, कारण बघा तेवढं पाणी जर आपण जास्त घालत राहू तेवढं ते झिरपत राहणार आणि त्यामुळे आपलं घट आहे ना ते मग ओला जास्त, यावेळेला आपण जास्त पाऊस पडतो, जास्त ओल होती आणि ओल झाल्याच्या नंतर आपलं धान्य कसं होतं ते कुज जातं मधल्यामध्ये, म्हणून आणि त्याला बुरशी येते. त्यामुळे काय करायचं, पाणी हे आपल्याला थोडं थोडंच दररोज टाकायचं, पण घटात पाणी असलं पाहिजे, रिकामा पण नाही राहिला पाहिजे, म्हणजे थोडं अर्धा घट वगैरे पाणी असलं पाहिजे, अशी एवढी काळजी आपण घ्यायची. आणि नंतर ज्या ठिकाणी आपण ती घटस्थापना करणार आहोत त्या ठिकाणावर आपण देवीच्या उजव्या साईडला आपल्याला ती घटस्थापना करायची असते. कारण बघा देवीच्या समोर जर आपण ठेवलं फोटोच्या तर मग आपल्याला ज्या वेळेला आपलं ते धान्य वाढेल त्यावेळेला फोटोची पूजा करायला आपल्याला आपला हात पोहोचत नाही, मग आपल्याला घट हल हल हलण्याची भीती असते, म्हणून थोडंसं आपल्याला ते उजव्या बाजूला ठेवायचं घट देवीच्या आणि डाव्या बाजूला आपला मंगल कलश ठेवायचा. म्हणजे जेवढी काळजी आपण ते घटस्थापना करताना करणार आहोत ना तेवढीच काळजी नऊ दिवस तो घट कसा राहील, जेणेकरून त्या घटाला आपल्याकडून कुठलाही म्हणजे तो घट म्हणजे पुढे न वाढण्यासाठी, म्हणजे घट वाढण्यासाठी म्हणजे कसा की घट ते उगवतो, मग त्या उगवलेल्या याला धान्याला जर हात लागला आपला सतत, किंवा त्या त्या बाजूला जर आपण त्याच्या जवळच दिवा जर आपण ठेवत असो तो प्रज्वलित करून, जो अखंड दीप आपण नवरात्रीत लावतो तर तो दीप जर सतत जवळ असेल तर त्याच्या वाफेने सुद्धा ते धान्य येत नसतं, गरम जास्त गरम वाफेने, कारण त्याला जास्त गरम वाफही जमत नसतं आणि कमी वाफही जमत नसते. अशी विशेष एक आपल्याला काय घ्यायची असते, त्या घटस्थापनेची काळजी घ्यायची असते. मग ती घटस्थापना कर केल्याच्या नंतर सुद्धा आता वारंवार प्रत्येकाला काय असतं, ज्या वेळेला आपण त्याला पाणी घालतो ना त्यावेळेला त्यामध्ये हळदी कुंकू वापरतात, पण आता कुंकामध्ये तेजाब असतं आणि तेजाबमुळे त्या पाण्यात जातं आणि पाण्याद्वारे त्या धान्याला पोहोचत आणि त्यामुळे धान्य पिवळे पडतात आणि असं की त्याला बुरशी लागते, त्याचा वास यायला लागतो. त्यामुळे तुम्ही नाही का ज्या वेळेला ते घटस्थापनेचं भांडं आहे आपल्या घट, तर त्यामध्ये पाणी टाकल्याच्या नंतर त्याच्या वर त्याला हळदी कुंकू लावा, त्याच्या कुठल्याही साईडला, पण मध्ये फक्त पहिल्या दिवशीच एकदा हळदी कुंकू टाका. ज्या वेळेला आपण हळदी कुंकू, फूल, पैसे, हळकुंड, सुपारी टाकणार आहोत ना घटामध्ये, तर त्यावेळेलाच थोडं हळदी कुंकू टाका. नंतर दररोज त्यामध्ये आपल्याला हळदी कुंकू टाकायची गरज नाही. त्यामुळे बघा त्याचा वास हा यायला लागतो. आणि अशा प्रकारे जी घटस्थापना आपण आपल्या घरात करतो तर ती माती सुद्धा शुद्ध आणि पवित्र करून घेतली. त्यानंतर आपल्याला त्याला व्यवस्थित त्याची आपण त्या त्याला बरोबर टाकलं ठेवलं. आणि दररोज बघा ज्या वेळेला तुम्हाला असं वाटलं की एखादा घट कसा असतो मातीचा पाणी पाझरतं आणि एखाद्या घटाचं पाणी पाझरतच नाही, ते पण तुम्ही लक्ष द्या. तुमच्या बाजूचे जर पाणी माती जर तुम्हाला घटाच्या कोरडी वाटत असेल तर थोडं थोडं हातानं पाणी शिंपडत जा त्याच्यावर एकदा सकाळी पूजेच्या वेळेला. जर ते पाझरत नसेल तर आणि कोरडी माती वाटत असेल तर, म्हणजे नऊ दिवसात अशी आपल्याला घटाची काळजी घ्यायची. आणि ह्या सर्व ज्या काही पूजा करतो, आता ह्या पूजा करताना जो आपला आता हे सर्व आपण देवीसाठी, आपल्या कुलदेवी, आपल्या आदिमाया शक्तीसाठी घटस्थापना करणार आहोत. मग ही पूर्ण जी प्रक्रिया करणार आहोत घटस्थापनेची, तोपर्यंत ही पूजा करेपर्यंत आपल्याला ओम अँड ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे हा मंत्र म्हणत काय करायचं, आपल्याला पूजा करायची. हा मंत्र म्हणत आपण घटस्थापना केली, मातीमध्ये धान्य टाकलं, परत घट ठेवला, परत पाणी शिंपलं, तर हा मंत्राचा प्रभाव आणि आपली भक्ती, आपली सेवा यामुळे काय होईल, आपला घट सुद्धा चांगला येईल. आणि विशेष घट असा ठेवा की त्या ठिकाणी हवा ही लागली पाहिजे. आणि ज्या ठिकाणी तुम्ही घटस्थापना करणार आहे देवघरात, तिथे हवा ही खेळती राहिली पाहिजे, कारण हवेने हे धान्य येत असतं. आणि ज्या खिडक्या आहेत त्या थोड्या उघड्या करून ठेवायच्या आणि दिवा शांत होऊ नये म्हणून सुद्धा त्याची विशेष अशी काळजी घ्यायची. कारण सर्वच आपल्याला कसं घटस्थापनेमध्ये सर्वच गोष्टीकडे लक्ष द्यायचं की आपलं धान्यही उगवलं पाहिजे, आपला अखंड दीपही प्रज्वलित राहिला पाहिजे. आणि अशा प्रकारे आपल्याला नवरात्रीच्या नऊ दिवसात सेवा करत, भक्ती करत घटस्थापनेचं धान्य हे उगवायचं आहे ह्या टिप्स वापरून. तर व्हिडिओ आवडल्यास खरंच व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओला शेअर करा, जेणेकरून अनेक जणांना याची माहिती पोहोचेल. जास्तीत जास्त आपल्याकडून अनेक जणांपर्यंत ही माहिती पोहोचली तर सर्वांच्याच घरचे घट आणि धान्य चांगले उगवतील. त्यामुळे आपल्या सुद्धा पदरामध्ये दहा टक्क्याचे पुण्य हे पडत असतं. आणि जर चॅनलवर नवीन असाल तर खरंच चॅनलला सबस्क्राईब करा, कारण असेच नवीन नवीन माहिती पूर्ण व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील आणि याच्या या माहितीद्वारे तुमच्या पूजा ह्या चांगल्या प्रकारे संपन्न होतील. आणि माझ्या चॅनलला एकदा भेट द्या, त्यावर तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारचे सणवार वैकल्य Video, swami seva कशी करायची सर्व व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. तर भेटूया पुन्हा अशाच एका नवीन व्हिडिओ सोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.